आकाशवाणी MUMBAI, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्यात संवाद. कोल्हापूरच्या चित्रनगरीच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. ताडोबा-अंधारी प्रकल्पातली व्याघ्र पर्यटन सफारी महाग आणि महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेत भारताविरुद्धच्या सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा इंग्लंडचा निर्णय. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात असणारे भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्याशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज संवाद साधला. ॲक्सिओम चार मोहिमेअंतर्गत बुधवारी अमेरिकेतल्या फ्लोरिडा इथल्या केनेडी स्पेस सेंटरमधून अवकाशात पाठवण्यात आलेल्या यानातल्या चमूमध्ये शुक्ला यांचा समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा एकशे तेवीसवा भाग असेल. आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व प्रसारण सेवा, यूट्यूब वाहिन्या, संकेतस्थळ तसंच news on A news on air या मोबाईल ॲपवरून या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. संविधानाची उद्देशिका हा संविधानाचा प्राण असतो आणि म्हणून त्यात बदल होत नाही, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज ते एका पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात बोलत होते. भारताचा अपवाद वगळता जगातल्या कोणत्याही देशाच्या संविधानात बदल करण्यात आलेला नाही, अशी टिप्पणी त्यांनी केली. आणीबाणीच्या काळात समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द घातल्याने संविधानकर्त्यांच्या धारणांशी प्रतारणा झाली आहे, असं ते म्हणाले. नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या doctor Babasaheb Ambedkar school of लॉच्या परिसरात उभारण्यात आलेल्या संविधान उद्देशिका पार्कचं उद्घाटन आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. पार्कच्या आवारात उभारलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पणही यावेळी झालं. संपूर्ण संविधान प्रास्ताविका पार्क हा दोन एकर परिसरात साडेनऊ कोटी रुपये खर्चातून निर्माण करण्यात आला आहे. कोल्हापूरच्या चित्रनगरीच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते झालं. चित्रपट निर्मितीसमोर कलात्मकता, सृजनशीलता तसेच तंत्रज्ञानाची अनेक आव्हानं असून या तंत्रज्ञानाची मागणी जगभर आहे. यासाठी कोल्हापूर चित्रनगरीत पोस्ट प्रोडक्शनसाठी उच्च दर्जाचे तंत्रज्ञान लवकरच उभारण्यात येणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी चित्रीकरणासाठी बांधण्यात आलेल्या मंदिर, वाडा, चाळ, रेल्वेस्थानक आदी इमारतींचं लोकार्पण करण्यात आलं.
विदर्भात जलपर्यटनाला वाव असून भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा कोरंबी येथील जलपर्यटन प्रकल्पाचं काम दर्जेदार व्हावं अशी अपेक्षा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज व्यक्त केली. शिंदे यांनी आज या प्रकल्पाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. बुलडाणा जिल्ह्यात मेहकर इथं आणि लोणार तालुक्यात ढगफुटी आणि अतिवृष्ट झा अतिवृष्टी यामुळे नुकसान झालेल्या भागाची केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज पाहणी केली. नुकसानीचं तातडीनं सर्वेक्षण करावं आणि गरजूंना अन्नधान्य, संसार उपयोगी साहित्य देण्याच्या सूचना जाधव यांनी दिल्या. केंद्र सरकारनं गुप्तचर संस्था रॉचे पुढील सचिव म्हणून ज्येष्ठ I P S अधिकारी पराग जैन यांची नियुक्ती केली आहे. जैन हे एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे पंजाब केडरचे I P S अधिकारी असून ते सध्याचे रॉचे प्रमुख सचिव रवी सिन्हा यांच्याकडून पदभार स्वीकारतील. मंत्रिगटाच्या नियुक्ती समितीनं त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाच वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातल्या कोअर आणि बफर झोनमधील व्याघ्र पर्यटन सफारीच्या आरक्षण शुल्कात एक हजार रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. या व्याघ्र प्रकल्पातील कोअर क्षेत्रातील सफारी एक जुलैपासून बंद होणार असून ही सफारी एक ऑक्टोबरला पुन्हा सुरू होईल. त्यावेळी हे नवीन दर लागू होतील. नवीन रचनेनुसार कोअर झोनमध्ये शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीच्या एका सफारीसाठी बारा हजार आठशे रुपये शुल्क आकारलं जाईल, तर इतर दिवशी हे शुल्क आठ हजार आठशे रुपये इतकं असेल. बफर झोनमधील मान्सून पर्यटन सुरू असल्यानं त्याच्या शुल्कात एक जुलैपासूनच वाढ केली जाणार आहे. आठवड्याच्या दिवशी शुल्क सहा हजार रुपये आणि शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी सात हजार रुपये इतकं शुल्क आकारण्यात येईल. भाजपा प्रदेश अध्यक्षपदाच्या आणि राष्ट्रीय कार्यकारिणीच्या निवडणुकीचा कार्यक्रम झाल जाहीर झाला आहे. त्यानुसार उद्या एकोणतीस जून रोजी पक्षाच्या राज्य कार्यकारिणी सदस्यांची नावं जाहीर होतील. तीस जून रोजी भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. एक जुलै रोजी सकाळी दहा वाजता प्रदेश अध्यक्षांच्या आणि राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यांच्या निवडीची घोषणा करण्यात येईल, अशी माहिती प्रदेश निवडणूक अधिकारी आमदार चैनसुख संचेती यांनी दिली आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्याच्या कवंडे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पोलिसांनी कोरम दरमच्या उपकमांडरला अटक केली. तो भूसुरुंगस्फोट, चकमकी आणि दोन नागरिकांच्या हत्येत सहभागी होता. अंकल उर्फ मन्नू सुलगे पल्लो असं या नक्षलवाद्याचं नाव असून त्याच्यावर राज्य शासनाचं सहा लाख रुपयांचं बक्षीस होतं.
MUMBAI च्या हाजी अली जवळच्या समुद्रात अस्थि विसर्जनासाठी गेलेल्या तिघांपैकी दोघांचा बुडून मृत्यू झाला असून एकाला वाचवण्यात यश आलं आहे. हाजी अली जवळच्या समुद्रात आज संध्याकाळी ही घटना घडली. तिघेजण अस्थि विसर्जनासाठी समुद्रात उतरले असताना बुडू लागले. पोलिसांनी स्थानिक मासेमारांच्या मदतीने त्यांना समुद्रातून बाहेर काढले. त्यातील दोघेजण मृत झाले असून एकाला नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्याची प्रकृती स्थिर आहे. एका महिला कीर्तनकाराची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूरच्या चिंचडगाव शिवारात शनिवारी सकाळी साडेआठ वाजेच्या साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. या हत्येमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. भारताविरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. पाच सामन्यांच्या या मालिकेतला हा पहिला सामना टेंट ब्रिज नॉटिंगहॅम इथं सुरू झाला. शफाली वर्मा आणि स्मृती मंधना सलामीला उतरल्या आहेत. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एका षटकात बिनबाद सहा धावा झाल्या आहेत. सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात आष्टा इथल्या अण्णासाहेब डांगे इंजिनिअरिंग कॉलेजमधले पहिलं पाली मराठी साहित्य संमेलन पार पडलं. संमेलनाचं उद्घाटन अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर ताळा तारा भवाळकर यांच्या हस्ते झालं. संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस तर स्वागताध्यक्ष माजी ग्रामविकास मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे होते. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना लोकशिक्षक बाबा भारती जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पाली मराठी भाषेचे पहिले शब्दकोशाकार बाबा भारती यांच्या जन्मशताब्दीनिमित्त पुण्यातल्या लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानच्या वतीनं साहित्य संमेलनाचं आयोजन केलं होतं. हवामान. गेल्या चोवीस तासात राज्यात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडला. येत्या चोवीस तासात पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या घाटमाथा परिसरासाठी हवामान विभागानं पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर सोसाट्याच्या वाऱ्याबरोबरच साडेतीन ते चार मीटर उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता असून लहान होड्यांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती केंद्रानं दिला आहे. मध्य रेल्वेच्या MUMBAI विभागातील विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे करण्यासाठी रविवारी मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे लोकल सेवा उशिरानं धावतील. ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन जलद मार्गावर अभियांत्रिकी काम केलं जाणार आहे. या काळात MUMBAI हून कल्याणच्या दिशेनं जाणाऱ्या सर्व जलद, अर्धजलद गाड्या त्यांच्या नियोजित थांब्याव्यतिरिक्त कळवा, मुंब्रा आणि दिवा स्थानकावर थांबतील. तर कल्याणहून MUMBAI च्या दिशेने येणाऱ्या अप जलद, अर्धजलद गाड्या कल्याण आणि ठाणे स्थानकांवर अप धीम्या मार्गावर वळवल्या जातील. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्यात संवाद. कोल्हापूरच्या चित्रनगरीच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. ताडोबा-अंधारी प्रकल्पातील व्याघ्र पर्यटन सफारी महाग आणि महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेत भारताविरुद्धच्या सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा इंग्लंडचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.